आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बीएससी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बीएससी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील 3 वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बीएससी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या 3 वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रथम पसंती म्हणून बीएससी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर 10% विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे लंडनमध्ये जोरदार स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या ब्रिटन दौऱ्यावर आहेत. बुधवारी ते लंडनमध्ये दाखल झाले. त्यांच्या या दौऱ्यात ब्रिटनसोबत द्विपक्षीय ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर शिक्कामोर्तब होईल. दरम्यान लंडनमध्ये पोहोचल्यानंतर पीएम मोदी यांचे भारतीय समुदायाने जोरदार स्वागत केले. पीएम मोदी ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्याशी चर्चा करतील, तसंच ते किंग चार्ल्स यांचीही भेट घेणार आहेत. मोदी यांचे विमानतळावर इंडो पॅसिफिकच्या प्रभारी ब्रिटनच्या परराष्ट्र कार्यालयाच्या मंत्री कॅथरीन वेस्ट यांनी स्वागत केले. तसेच ब्रिटनमधील भारतीय उच्चायुक्त विक्रम दोराईस्वामी आणि नवी दिल्लीमधील ब्रिटिश उच्चायुक्त लिंडी कॅमेरॉन यांनीही पीएम मोदी यांचे स्वागत केले. मोदींनी त्यांच्या दौऱ्यादरम्यान भारतीय समुदायाने केलेल्या उत्साही स्वागताबद्दल आभार व्यक्त केले आहेत. भारताबद्दलची त्यांची आपुलकी आणि वचनबद्धता खरोखरच हृदयस्पर्शी असल्याचे त्यांनी म्हटले आहे. राज्यात 22 सप्टेंबर पासून जातीय जनगणना मोहीम.
एका मोठ्या घडामोडीत कर्नाटकाच्या काँग्रेस सरकारने बुधवारी घोषणा केली की 22 सप्टेंबरपासून राज्यात नवीन जातनिहाय जनगणना सुरू होणार आहे. हे अभियान दिनांक 7 ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच 15 दिवस सुरू राहणार आहे. यामध्ये 1.65 लाख कर्मचाऱ्यांच्या सेवांचा वापर करून ही मोहीम पूर्ण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने बुधवारी सांगितले की मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली येथे झालेल्या सामाजिक आणि शैक्षणिक सर्वेक्षणाच्या तयारीच्या बैठकीत या संदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. सर्वेक्षण वैज्ञानिक आणि पारदर्शक असले पाहिजे. समाविष्ट करावयाच्या प्रश्नांचा संच अंतिम करण्यासाठी तज्ज्ञ समितीची मदत घेतली पाहिजे. यावेळी सर्वेक्षणासाठी सुमारे 1.65 लाख कर्मचाऱ्यांची आवश्यकता भासणार आहे. शिक्षकांव्यतिरिक्त इतर विभागातील कर्मचारी देखील सर्वेक्षणासाठी तैनात केले जातील, असे मुख्यमंत्र्यांनी बैठकीत सांगितले आहे. अनिल अंबानी यांच्या घरावर ईडीची धाड. प्रख्यात उद्योगपती अनिल अंबानी यांच्या घरावर अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीने विविध ठिकाणी छापे टाकले आहेत. ही कारवाई मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी असलेल्या तपासाचा एक भाग आहे. ईडीने अनिल अंबानी यांच्याशी संबंधित अनेक ठिकाणी छापे टाकले आहेत. त्यात त्यांचे मुंबईतील घर देखील समाविष्ट आहे. ही कारवाई बेकायदेशीरपणे पैसा वैध करणे या प्रकरणी सुरू असलेल्या तपासाचा एक भाग आहे. अनिल अंबानी यांच्या कंपन्या आणि त्यांच्या आर्थिक व्यवहाराची देखील चौकशी ईडी करीत आहे. मराठीच्या हक्कासाठी नगरसेवकांचा सभात्याग. बेळगाव महानगरपालिकेत कन्नडची सक्ती करण्याचा सपाटा सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ मराठी नगरसेवकांनी आंदोलनाचे अस्त्र उगारले आहे. यामध्ये गुरुवारी आयोजित मनपा सभागृहाच्या बैठकीत नगरसेवकांनी जोरदार नाराजी व्यक्त केली. तसेच सभात्याग करून प्रशासनाचा निषेध नोंदविला. आम्ही आमच्या हक्काचे मागत आहोत, आमच्यावर उपकार नकोत, मात्र आम्हाला हक्काचे मराठी फलक द्या, अशी जोरदार मागणी करून नगरसेवक रवी साळुंखे, शिवाजी मंडोळकर, वैशाली भातकांडे, बसवराज मोदगेकर यांनी संताप व्यक्त केला. त्यामुळे सभागृहात गोंधळ माजला होता. या संदर्भात माध्यमांशी बोलताना रवी साळुंखे यांनी माहिती दिली की मनपा यंत्रणेने मराठी फलक हटवण्यासाठी कारस्थाने सुरू केले आहेत. महापौरांच्या वाहनावरील फलक देखील हटवण्यात आला आहे. अशा प्रकारची दडपशाही खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला.
मायनॉरिटी आहे इथं. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे.
दरम्यान नगरसेवकांनी घेतलेल्या या भूमिकेचे सीमाभाग युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी स्वागत केले आहे. तसेच मराठी नगरसेवकांनी स्वाभिमानी बाणा दाखवला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून यामधून कर्नाटक सरकारने बोध घ्यावा असे आवाहनही केले आहे.
खऱ्या अर्थानं या सभागृहामध्ये लोकशाहीची हत्या झाल्यासारखं या ठिकाणी मी बोलतोय आणि या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतोय. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रीय पक्षातल्या लोकप्रतिनिधींना अतिशय नम्रपणे आमची बाजू समजावून सांगून, जोपर्यंत या सुप्रीम कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत आमची भाषा आम्हाला द्या, आमच्या भाषेत आम्हाला कागदपत्र द्या, आमच्या भाषेला सगळीकडे सन्मानानं स्थान द्या, अशा पद्धतीनं अतिशय नम्रपणे आम्ही आमची बाजू सांगत असताना या वेळेला आमच्या मराठी नगरसेवकांना साधं बोलू दिलं जात नाही. खऱ्या अर्थानं त्यांचा एक नगरसेवक त्या ठिकाणी यांना सभागृहाच्या बाहेर घाला अशा पद्धतीनं बोलत असताना, मराठीची मागणी केली म्हणून जर तुम्ही आमच्या नगरसेवकांना सभागृहा बाहेर घालायची भाषा करत असाल तर तुमचा माज कुठेतरी उतरावा लागेल, एवढंच खऱ्या अर्थानं मी सांगतोय.
श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात श्रावण उपक्रम पत्रिकेचे प्रकाशन. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात श्रावण मासातील विविध उपक्रमांच्या माहिती पत्रिकेचे प्रकाशन गुरुवारी करण्यात आले. या मंदिरामध्ये श्रावण महिन्यातील चारही गुरुवार विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर भक्तवर्गासाठी प्रसाद वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये गुरुवारच्या नित्यपूजेसह आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर भक्तांनी या सर्व कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. माहिती पत्रकाचे प्रकाशन करतेवेळी मंदिर समितीचे राजेंद्र गायकवाड, जितेंद्र रजपूत, लोकेश रजपूत, प्रवीण टोगले, सचिन चौगुले, अशोक रेळेकर यांच्यासह इतर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. वेंगुर्ला रस्त्याच्या दुर्दशेसंदर्भात प्रशासनाला निवेदन. बेळगाव तालुक्यातील सुळगा, हिंडलगा, कल्लेहोळ, तुरमुरी, बाची आदी गावांजवळ बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची पूर्णतया दुर्दशा झाली आहे. रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या रस्त्यांची युद्धपातळीवर दुरुस्ती केली जावी अशी मागणी उचगाव विभाग श्रीराम सेना तसेच गावकरी आणि वकिलांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. उचगाव विभाग श्रीराम सेना पदाधिकारी, गावकरी आणि वकिलांनी या संदर्भातील निवेदन देऊन या संदर्भातील रस्त्याची वस्तुस्थिती मांडली. निवेदनाचा स्वीकार करून जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी याबाबत आपण लक्ष घालून तातडीने सूचना करू असे सांगितले. यावेळी advocate Annasaheb Ghorpade, advocate Mohan Nandi, advocate Mahendra Kamble, Mahadev Shahpurkar, Basavaraj Kamti, Maruti Kamannache, Sharad Desai, Nisha Shahpurkar, Radhe Shahpurkar, Praful Chougule, Parshuram Mannurkar, Omkar Naik, Sandeep Patil, Shrikant Chougule, Sachin Kadam, Kachu Sawant, Yallappa Bhadange, Suhas Bhandge आदी उपस्थित होते.
गुन्हेगारांच्या विरोधात पोलिसांची मोहीम तीव्र. बेळगाव शहर पोलिसांनी गांजा आणि मादक पदार्थांची अवैध विक्री व सेवन करणाऱ्यांविरोधात कडक मोहीम राबवली आहे. एका दिवशी वेगवेगळ्या घटनांमध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आली असून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याचबरोबर हिरेबागेवाडी पोलिसांनी एका इलेक्ट्रिकल दुकानातील चोरीचाही यशस्वीपणे छडा लावला आहे. दिनांक 23 जुलै 2025 रोजी हिरेबागेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बडस KH गावाजवळ जिओ पेट्रोल पंपसमोर सार्वजनिक रस्त्यावर गांजा विकणाऱ्या मनसूर अप्पालाल मकानदार, वय 42, राहणार पारिशवाड, तालुका खानापूर याला पोलीस निरीक्षक सुदेश के होलेन्नवर आणि त्यांच्या पथकाने अटक केली आहे. बेनकनहळ्ळी ग्रामपंचायतीच्या पीडीओंवर निलंबनाचा बडगा. तालुक्यातील बेनकनहळ्ळी ग्रामपंचायतीच्या पंचायत विकास अधिकारी सुजाता बटकुर्की यांना सेवेतून निलंबन करण्यात आले आहे. बनावट कागदपत्रे आणि ई स्वत्तू प्रणालीतील गैरव्यवहारांच्या गंभीर आरोपानंतर जिल्हा पंचायत कार्यालयाने ही कठोर कारवाई केली आहे. उपायुक्त विकास, जिल्हा पंचायत बेळगाव यांच्यासह 4 अधिकाऱ्यांच्या संयुक्त अहवालातून ही अनियमितता समोर आली आहे. त्यांनी बनावट कागदपत्रे तयार करून मालमत्तांची विक्री करणे, मालकाच्या परवानगीशिवाय कर स्वीकारणे आणि सभेत परवानगी न घेताच इतर मुद्दे समाविष्ट करणे यासारखे आरोप बटकुर्की यांच्यावर करण्यात आले आहेत. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.